महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पदार्थांमध्ये ठेचा हा फार फेमस, सगळ्यांना आवडणारा आणि त्याचबरोबर पोटभरीचा. आज आपण वांग्याचा ठेचा पाहणार आहोत. अतिशय साधा आणि सोपा, तरी देखील या पद्धतीचा ठेचा तुम्ही जर करताल तर एक भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच खाताल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर या पद्धतीचे काटाळ वांगे घ्या, म्हणजे चवीला हे वांग्याचा ठेचा खूप छान होतो. याला बारीक या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. साधारण एक 10 मिनिटांसाठी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. बारीक कट करून घेतल्यामुळे पटकन वाफतात. आता कढईमध्ये इथे मी साधारण 3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. कट करून घेतलेले सगळे वांगे यामध्ये टाकून घेतलेले आहे. सोबतच इथे मी 10 ते 12 कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. मुठभर शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे टाकून घेतलेला आहे. आता पहिल्यांदा आपल्याला या पद्धतीने थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून आपल्याला वांगं आणि बाकीचे सगळे जिन्नस नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे, साधारण 10 ते 12 मिनिटासाठी. गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करायचा नाही आणि मध्ये 1 ते 2 वेळेस आपल्याला काढून या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून सगळीकडून वाफेल. जर त्याच पद्धतीने झाकण लावून ठेवताल तर करपू शकतो. या ठिकाणी साधारण 10 ते 12 मिनिटांनंतर वांग जे आहे छान असं वाफल्या गेलेलं आहे. तर वांग छान हाताने थोडंसं असं दाबून पाहायचं, जर नरम झालेलं असेल तर आपल्याला झाकण लावून गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि थंड होईस तर वाट बघायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता किंवा नेहमीप्रमाणे तुम्ही खलबत्त्यात हे ठेचा तयार करून घेऊ शकता. तर या ठिकाणी 2 बॅचेसमध्ये हे जे ठेचा आहे मी कुटून घेणार आहे, कारण मोठा खलबत्ता असेल तर एकदाच एवढं कुटल्या जात होता. माझ्याकडे छोटा खलबत्ता होता, त्यामुळे 2 बॅचेसमध्ये हे ठेचा मी कुटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं ओबडधोबड असं हे ठेचा मी कुटून घेतलेला आहे. अगदीच बारीक करायचं नाही, कारण अगदी बारीक करताल तर खाते वेळेस एवढी मजा येणार नाही. तुम्ही बघू शकता मस्त आपला वांग्याचा ठेचा इथे कुटून झालेला आहे. तर या ठिकाणी हे ठेचा कुटते वेळेस तुम्ही हवं तर मीठ टाकून कुटू शकता, छान असं कुटता येतो तुमच्या आवडीप्रमाणे. या ठिकाणी इथे मी सगळा ठेचा कुटून घेतलेला आहे, प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता याला छान चटपटीत फोडणी देऊया. त्यासाठी पॅनमध्ये मी साधारण 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. जिरे मोहरी फुलल्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे चौकोनी काप करून घेतलेले आहे, ते टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एक छोट्या आकाराचा टोमॅटो चौकोनी काप करून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. कांदा हलकंसं भाजून झाल्यानंतर टोमॅटो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे ठेचा. तर आपण जे कुटून घेतलेला वांग्याचा ठेचा होता यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. सोबतच पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनटं छान परतून घ्यायचं आहे गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून. तर या ठिकाणी या पद्धतीने परतून घेतल्यामुळे या ठेच्याला छान असा स्वाद येतो. माझी आजी याला भरीत म्हणायची, कारण मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मोठे वांगे मिळत नाही जे भरताला वापरतात ते. त्यावेळेस या पद्धतीची छोट्या वांग्याचं भरीत केला जात होता, त्यामुळे त्याला भरीत म्हणत होते. पण तुम्ही ठेचा म्हणू शकता, भरीत म्हणू शकता, तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. साधी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा.